Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. पिंपरी स्थित डॉक्टर DY Patil कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाचे विद्यार्थी विकास मंडळ, राष्ट्रीय सेवा योजना आणि युगंधरा दल यांच्या संयुक्त विद्यमाने संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचे 750वे जयंती वर्ष सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात दिंडी सोहळ्याने झाली. युनिव्हर्स सोसायटी ऑफ वारकरी USO वारकरी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष हभप अनिकेत महाराज मोरे देहूकर यांचे युवा जीवनातील ज्ञानेश्वरीचे स्थान याविषयी प्रवचन दिले. लहान वयात केलेले संघर्ष व त्यातून निर्माण झालेली क्रांती अत्यंत दुःखात ही जगाच्या कल्याणा संताची विभूती देह कष्टविते उपकारे या उक्तीप्रमाणे समाजाच्या कल्याणाचा विचार माऊली करतात. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या चरित्रावरून आपण नक्की शिकवण घेतली पाहिजे असा विचार मोरे महाराजांनी व्यक्त केला. ओमकार महाराज होमकर यांनी ज्ञानेश्वरीविषयी माहिती दिली. गोरक्षम महाराज गुरव यांनी USO वारकरी संस्थेच्या कार्याची माहिती दिली. विश्वकल्याणाचे ईश्वराकडे प्रार्थना करणारे एक महान संत, कवी, योगी पुरुष संत ज्ञानेश्वर यांच्या 750व्या जयंती वर्षानिमित्ताने या सोहळ्याचे आयोजन करण्यात आल्याचे आपल्या प्रास्ताविकात विद्यार्थी विकास अधिकारी डॉक्टर नीता मोहिते यांनी नमूद केले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रणजित पाटील स्वागतपर भाषणात बोलताना म्हणाले की, आधुनिक शिक्षणाला आध्यात्मिकतेची जोड देणे ही काळाची गरज आहे. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर PD Patil आणि सचिव डॉक्टर सोमनाथ पाटील यांच्या मार्गदर्शनातून हा सोहळा आयोजित करण्यात येत असल्याचे त्यांनी सांगितले. यावर्षी या प्रसंगी महाविद्यालयातील स्वररंग संगीत ग्रुपचे पिनाक भिंगरे, तनिष्क चिखलीकर, साईराज त्रिभुवन आणि इतर विद्यार्थ्यांनी ज्ञानेश्वर महाराजांचे अभंग गायन केले. शिवांजली जाधव आणि सहकाऱ्यांनी स्त्री सन्मानाचा संदेश देणारे भारुड सादर केले. प्राध्यापक अनिता सुळे यांनी सूत्रसंचालन केले. युगंधरा दलाच्या कार्यकर्त्या आदिती वाबळे, शिवांजली जाधव, संस्कृती कोहाकडे, प्रतीक्षा यादव, आकांक्षा सौदे तसेच अथर्व दामले, आलोक गालगुडे या विद्यार्थिनींनी आयोजनासाठी कष्ट घेतले. राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक योगिता घाटळे, प्राध्यापक विद्या बाविस्कर, प्राध्यापक सोनाली भोसले, प्राध्यापक प्रसाद शुक्ला, प्राध्यापक करुणा ढोले, प्राध्यापक श्रावणी कवठेकर आदींनी कार्यक्रमाचे नियोजन केले. विद्यार्थिनी प्रणाली माने हिने आभार प्रदर्शन केले. पसायदान गायनाने सोहळ्याची सांगता झाली, अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.